दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
समुद्र, खाडी आणि किनारपट्टी भागात मागील चार दिवसांच्या शोध कार्यानंतरही अटल सेतूवरून उडी घेतलेल्या त्रेचाळीस वर्षीय महिला डॉक्टर किंजल शहा हिचा पोलिसांना शोध लागलेला नाही. निराशेच्या गर्तेत सापडलेल्या मुंबईतील डॉक्टर किंजल शहा यांनी अटल सेतूवरून सोमवारी उडी घेतली होती. या महिलेचा न्हावाशेवा पोलीस समुद्र परिसरात शोध घेत आहेत. पोलिसांनी समुद्र, खाडी आणि किनारपट्टी भाग सागरी सुरक्षा दल, मच्छीमारांच्या मदतीनं पिंजून काढला. मात्र मागील चार दिवसांच्या तपास कार्यानंतरही किंजलचा शोध लागलेला नाही. समुद्राच्या ओहोटीच्या वेगवान प्रवाहात किंजलनं उडी मारली होती. त्यामुळे अथांग पसरलेल्या समुद्रात शोध घेण्यासाठी पोलिसांचं युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असल्याची माहिती न्हावाशेवा बंदर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांनी दिली. किंजल शहा ही दादरची रहिवासी असून सोमवारपासून बेपत्ता होती. त्यासंदर्भात भोईवाडा पोलीस ठाण्यात शहा यांच्या बेपत्ता असल्याची तक्रार देण्यात आली होती. शहा यांच्या घरी ठेवण्यात आलेली सुसाईड नोट पोलिसांच्या हाती लागली. त्यात मी अटल सेतूहून आत्महत्या करण्यासाठी जात असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. पोलिसांनी अधिक तपास केला असता सीसीटीव्ही फुटेज सापडलं. सोमवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास किंजल टॅक्सीत बसली. त्यानंतर पोलिसांनी अटल सेतूवरचे सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता दोन वाजून चौदा मिनिटांनी किंजल हिनं अटल सेतूवरून समुद्रात उडी मारल्याचं त्यात दिसून आलं. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दहा वर्षांपासून किंजल शहा ही मानसिक तणावात होती. त्याच मनस्थितीतून तिनं हे कृत्य केलं असावं असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अटल सेतू येथील समुद्रात मच्छीमारांच्या मदतीनं पोलीस शहा यांचा शोध सध्या घेत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.